मंडळी, आम्ही चाललेलो आहे गावी, एक दिवसासाठी चाललेलो आहे. तर मी सगळं आवरले बघा आता. हे बघा, ओटा वगैरे, दोन जाळ्या भांडी झालेली आहेत, पूजा झालेली माझी. मी दाखवते तुम्हाला पूजा. माझी पूजा पण झालेली आहे मस्त. तर आता आम्ही निघालेलो आहे. का तुला मंडळी, आता इथं आम्ही, हे बघा आका इकडे थकून बसली. <laughs> काय काय केलं आज दिवसभरात?
काय काम धंदा हे काय
हा, साफसफाई.
हो, साफसफाई तरी पूजा केली नाही.
सोमाला गावात ना. हे पेपर कसे गेले?
चांगले खेळ.
चांगले गेले?
हा, नाही झाले, चार आहेत.
संपले का? चार स आहेत का? अभ्यास कधी करायचे?
कडी लावली काय आम्हाला कोणलं तर काय
मामांना कोंडून आलाय बघा तो. हा. हे बघा वातावरण. दीदीने एकदम मस्त, हे बघा खूप छान असं सगळं पुसलेलं आहे मस्त.
दिदूबाईने की व तिला चैन नाही. सकाळ विनाश पुसत ना, सोमबी होता ना, दोघांनी पुसलंय.
सोमला हा सोमनी मदत केली.
मग काय लय केली मदत त्यांनी.
अरे बापरे, अयो.
ही दुसरं सगळं बाहेरच ही
हा, महिला काय करतात? महिला दिन दिवशी
नका नका, आमचं आमचं नाही चांगलं तिकट भाजी.
हे बघा चपात्या चाललेल्या आहेत.
होय का ताई?
हा,
हिशोब करायला जायचंय मला.
कशी आहेस?
भारी एकदम. थांबा, लावू द्या.
इथं आले बांगडीच्या दुकानात आलेलो आहे आम्ही.
नाही.
आणि इथं परांड्याला खूप छान यांच्याकडे बांगड्या मिळतात. आम्हाला सगळ्यांना बांगड्या भरायच्या, तर आम्ही सगळेजण आलोय. तिथे अक्काला दाखव चल.
पैशाचे.
हे बघा इथं बांगड्या, छान छान बांगड्या आहेत मस्त एकदम. तर इथं या तुम्ही परांड्याला आणि खूप छान बांगड्या मिळतात मस्त एकदम यांच्याकडे. हा, दादांचं ना, दादांचं पण घेते.
हा, आप्पाचा काढून घे.
हा, दादांचं दुकान आहे मस्त.
आणि
आणि त्यांच्या हे मुलं आहेत बघा हे दोन. <laughs> तर छान आम्हाला मस्त बांगड्या दिल्या. तर चला, thank you दादा. मस्त आहे म्हणताय दादा. या सगळेजण इकडे परांड्याला. मी पुण्याहून आले बघा परांड्याला बांगड्या घेण्यासाठी. हम्म. दे.
हम्म, आत्या चाल.
सारखी.
हम्म, लय नकोय.
हे दीदीने आम्हाला गिफ्ट दिलंय बघा. आता ह्याच्यामध्ये काय आहे बघूया आपण ओपन करून. तर thank you दीदी.
बघा का. Welcome. बघा का तुम्ही ओपन करून.
Thank you दिदूबाई.
<laughs> आत्याला दिलंय ती.
बाजू बाजू बाजू.
आत्यालाच की दिले.
आता मी ओपन करते, काय दिलंय बघूया दीदीने. अरे अरे अरे, हे असंच आहे. हा, उलट झालं हे. वाव, किती छान दिलंय बघा शंभू राजे. हे आणायला गेली होती आम्हाला सोडून. आम्ही बांगड्याच्या दुकानात गेलो आणि दीदी आणि सोम दोघं जण गेले ह्याच्यासाठी आणायला. आणि म्हणे मला वही आणायची म्हणून. Thank you.
लिंबू पाणी.
लिंबू पाणी आहे बघा, लिंबू घेतले पाणी. सकाळी सकाळी लिंबू पाणी पितात साहेब.
लावा फुल.
आणि इकडं चाललंय सतीचं खत मिक्स करायचं चाललंय, ऊसाला खत टाकायचं.
हम्म?
हे बघा किती आल लागलेले आहेत बघा, भरपूर लागलेत आता शेंगा शेवग्याच्या यावेळेस. Good morning. हे बघा हा दुसरा दिवस आहे आणि हिचा तुळस बघा किती छान आणली आकाने, मस्त एकदम. आणि शेवग्याच्या शेंगांना भरपूर शेंगा लागलेल्या आहेत. आजचं चाललंय गोळा करायचं काय काय. भेंडी आणली, इथं दोडके आहेत बघा, एवढे फ्रेश आहेत. आणि ते काय काय घेऊन येते मी दाखवते तुम्हाला. मंडळी आका काय करते बघूया आपण. काय घेते आका?
पालक पालक काढते.
पालक काढते एकदम. कुठलंही खत नाही वापरलेलं, ऑर्गॅनिक आहे आपलं हे सगळं. हे बघा किती भारी पालक आहे. ह्याच्या वड्या तर किती मोठ्या मोठ्या होतील असं प ह्याच्या आळूच्या पानांसारखंच दिसतंय बघा एक एक पान.
हम्म.
आणि किती भारी आलाय पालक. ही सगळं आकाची हा
पालक काढते एक इथं. थांबा, हे राहिले एक बटाटे निघले तर.
आकाची मेहनत आहे बरं का ही सगळी. हे बघा कसले पान आहेत हे. ह्याचं म्हणजे आपण एक वडी पण करू शकतो, आळू वडी. एवढा छान पालक आहे हा. किंवा पालक भजी मस्त होईल एकदम.
लय भारी.
हे बघा इकडे पण आहे मोठं एक पालकचं. आणि हा सगळा लसूण आहे. तर आकाचं चाललंय पालक घ्यायचं. आणि इथं बटाटा आहे का?
बटाटा.
हे बघा बटाटे आकाने भरपूर ठेवलेत, मी तुम्हाला दाखवते. हे बघा बटाटा एक राहिला होता म्हणते, एकदम मस्त आलेत बटाटे. आणि इकडे सगळा कांदा आहे बघा.
ते पालकच आहे पलीकडे.
हा,
इकडं सगळं पालक आहे, कांदा, लसूण,
आता अजून लावलाय कडनी गवारण पालक उगवले.
गवार, दोडके. हे बघा काय हे दोडके किती भारी आलेले आहेत. अजिबात कसलंही खत नाही, हे घरी खाण्यासाठी लावलेलं आहे. ऑर्गॅनिक आपलं खत आहे आणि शेणखत वगैरे तेच टाकतात, दुसरं कुठलंही टाकत नाही आहेत. तर किती भारी आलेले आहेत बघा दोडके आणि भरपूर फुलं लागलेली आहेत. हे बघा दोडके पण लागलेत, फुलं पण लागलेत आणि भरपूर वेल मोठा झालेला आहे. आकाने काढले पण दोडके तुम्हाला मी दाखवले. तिथं भेंडीची झाड आहेत बघा, भेंडी पण बघा किती छान आलेली आहे. हे बघा छोटे छोटे भेंड्या लागलेत आणि सगळे भेंडी लावली ह्या साईडनी पूर्ण. तर भाजीला आपल्याला विकत आणायची गरज नाही, जेवढं आहे तेवढं शेतातलं निघतं आणि काय खत वगैरे नसल्याला एकदम आपल्या घरचं असतं, समोरचं केलेलं, तर ते खूप भारी असते. हे बघा भेंडी भरपूर लागले छोटे छोटे.
लाय कांदे घेतले ते पालक आहे,
हे बघा लसूण, लसूण कांदे. आकाची भरपूर मेहनत आहे बरं का, तिच्यामुळंच हे सगळं आहे. आणि ते आता माझ्याबरोबर पुण्याला येणार आहे, तर तिला आता जीवावर आलं यायचं. इकडलं सगळं कसं होईल म्हणते, इकडली घरची काळजी आहे तिला खूप. तर कसं होईल म्हणते इकडलं, मी जर आली तर पुण्याला. म्हणलं आता काय करणार ना, तिला पण चार दिवस आराम पाहिजे ना थोडा तरी. इकडं बोगन चांगले फुललेले आहेत मस्त एकदम. मिरच्याची रोपं किती छान आलेत कांद्यामध्ये. इथं दोडके वगैरे, इथं शेवग्याच्या शेंगा, इथं कांदे,
लसूण.
इथं आका लसूण. <laughs> लसूण आहे म्हणते, मोठा मोठा आलाय बघा लसूण. हे बघा एकदम छान आलाय.
हा
आणखीन दोन महिने लागतील काढायला लसूण. ओला लसूण आहे हा.
बाप्पा पाणी बाबा अजून काहीच नाही.
आकाचं सतीचं चाललंय, पाणी देत जा, हे करत जा. आता दोन दिवस चालली, दोन चार दिवस तर तशी करायला लागली ती. तिला लय दिवस झालं न्यायचं न्यायचं म्हणत होतो चल, पण ते इथली काळजी जास्त वाटते, तिथं बी राहत नाही नीट. <laughs> काय काळजी करते का?
नाही ग, आता हिचा बी एक लागतंय त्याला, मग बोर होत पुन्हा माग मोर बघायला.
त्याला करमत नाही सतीशला. हा का नसली की करमत नाही, आई नसली करमत नाही त्याला, आणि आमच्याकडे नसली तर चालती. <laughs> त्या बी जाणार आहेत आज तर त्या तिच्यासाठी पण आकाला असं वाटतंय की दीदी चालली, दीदी चालली, दीदी जाणार आहे. म्हटलं राहू दे तुझ्यापाशी मग. इथं गाई वासरू, हे बघा कोंबड्या, कोंबड्यांचं चाललंय खाणं. आणि आंबे बघा कसे लागलेले आहेत, मस्त एकदम कैऱ्या. तरी पण गळून गेले सगळे, खूप वारं वगैरे सुटलं होतं वादळमध्ये, तर त्याच्यामुळे सगळेच गळालेत, थोडेसेच राहिलेत. त्याला मस्त फुलं लागलेत बघा आता, एकदम छान. हे गावाकडे सगळं असं असतं, ठेवलेलं बाहेर ठेवलेलं असतं, भरपूर जागा असते. कुत्र्याची जाळी आहे इकडे, कुत्रा पण आहे दिसतोय, मोठा कुत्रा आहे तो छोटा, जाळीमध्ये बसवलेत. आणि सत सतीश लागला खत टाकायला. चहा प्यायला या मंडळी. हे बघा चहा फुलपात्रात घेतलाय मी चहाच. साहेब पण चहा पितायत तिकडे. गावाकडे खूप भारी वाटतं, मस्त वाटतं एकदम, पण वेळ नसतो आम्हाला राहायला. क्रिशूची दिदू आत्या झाडते, दिदू आत्या म्हणतो क्रिशू. <laughs> जे क पडल ते काम करते, पण नाही म्हणत नाही. आज जाणार आहे ती पण. रामफळं तीन सापडले. कढीपत्ता घेऊन आली, एवढा फ्रेश आहे कढीपत्ता बघा, खूपच मस्त आहे आपल्या शेतातला. आणि कैऱ्या पण आणलेत बघा, तिथे कैऱ्या लागलेल्या बघा मंडळी. रामफळं भरपूर निघलेत, तरी गळून पडली वरनं, कारण वरती ना हात पोचत नाहीये आणि काढले पण नाही कोणी लवकर. हे बघा कसले रामफळ आहे, मोठ्याचे मोठे, आणि कैऱ्या पण आहेत. हे बघा गहू कसला भारी आलाय मस्त एकदम. झाडांमध्ये असाच टाकलेला होता तर छान आलेला आहे मस्त एकदम. हे बघा कैऱ्या आल्यात मस्त एकदम, भारी आलाय ऊस पण मस्त एकदम. पेरला इतके फुलं लागलेत, फळं पण छोटे छोटे हे लागलेले आहेत, पेर आहे. दिदू शेंगा पाडते.
तिकडं गाडी धुवायचं चाललेलं आहे. हे बघा दीदी
ती म्हणजे ती
बाय.
चालली, दीदी चालली आता निघाली. जेवण वगैरे केलंय.
आणि ती तुमचा ड्रायव्हर पुऱ्या खातोय ती बी सांगा. टोपी घातली
बस
हा चालली.
का तिथे तू?
बघ बघ असं चो- चोरून खायत नाहीत का तुला मी
बाय पिलू, बाय.
हा हा बाय बाय, नीट अभ्यास करा.
गपची बसत. हा.
हा
आणि रड नको की त्यो
नीट बस हा तिथे.
हा
हा, सोम नीटली
लागली रडायला,
बाय बाय बाय
पेपर तू तरी दहावी पास व्हायचंय आपल्याला.
रडायला लागली. आ, रड नको, रड नको, रड नको,
बाय बाय करा, बाय बाय करा.
बाय.
बाय बाय.
पाया पडतो, पुन्हा येऊ नको लवकर.
बाय.
नको अगं रड नको, अगं रड नको.
नारळ पाणी घरचे मस्त झाडाचे आता ताजे नारळ आणले आणि त्याचं हे पाणी काढले मस्त एकदम.
हम्म. जरा ठीक आहे ॲक्च्युली.
बघू मलाई कसे. हे बघा मलाई निघते मस्त एकदम.
हम्म.
वाव, कशी मलाई मस्त निघाली मस्त एकदम.
हम्म, हम्म.
खाऊन टाका मग. हे बघा. चला आका येते आमच्या बरोबर.
हा येऊ का बाय?
तिथं गणू उघडाच बसलाय बघा.
येऊ का गणू?
<laughs> तिथं सतीश आहे.
जाऊ का?
चला मीना
बाय बाय.
येऊ का नको?
आज दीदीची जागा घे.
<laughs> बाय. आला आता फायनली खूप उशीर झाला ह्यावेळेस.
कुठे तेवढ्या आतमध्ये ठेवा आणि ही बी ठेवा आतमध्ये बरं का.
हा, ठेवते ठेवते.
तर चाललो आम्ही गावावरून.
आणि दाजी ठेवतो मी.
गावचा नजारा एकदा बघा तुम्ही सगळं. हे बघा आमचा राडा पसारा.
राडा आमचा बघा. हा बाय बाय. फोन करा अकोल्यात गेल्यावर.
सुभाष पलीकडे
हा
होय होय. डबा बी जावा नाना.
हो हो. नाही, इथून काढा फक्त.
अहो नाही.
की.
तांदळाच्या पापड्या आणल्यात गावाकडनं, आकाने बनवून घेतलेत. तर आका पण आली आहे रात्री, तर त्याला भरून ठेवते बघा कसे. अशा पद्धतीने भरून ठेवते म्हणजे मग खराब वगैरे होत नाही. आणि वरून झाकून ठेवायचे, झाकण लावून. अशा पद्धतीने ठेवलं की अजिबात खराब होत नाहीत पापड्या, वर्षभर चांगल्या राहतात. ह्या ज्वारीच्या पापड्या आहेत बघा, आकाने स्वतः केलेले आहेत दुसऱ्याची मेहनत घेऊन. तर भरून ठेवते आता. तर ह्याला खूप मेहनत लागते आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. थोड्याशा भाजल्या ना शेंगदाण्याबरोबर मस्त लागतात आणि यांना खूप आवडतं साहेबांना, त्याच्यामुळे आकाने केल्या, साहेबांसाठी केलेत आकाने. तर दुसऱ्याची मेहनत घेऊन तिला जमत नाही तरी पण केलेत बघा. ते आता सगळं भरून ठेवते बघा. या दोन डब्यांमध्ये भरून ठेवल्या मस्त पापड्या. आणि इथं थोडासा चुरा राहिलेला आहे, तर आकाच्या हाताची तुम्हाला रेसिपी दाखवणार मी, ह्याची भाजी करून दाखवणार आहे. खूप मस्त होते एकदम टेस्टी. तर आका करणार आहे भाजी, तर तुम्हाला दाखवेल मी भाजी. मावशीने लसूण दिलाय आमच्या, किती छान आहे बघा गावठी लसूण आहे एकदम लाल लाल. तर येताना नको म्हणलं तरी ऐकलं नाही तिने, घेऊन जा म्हणली लसूण. आणि हा आधी मी घेऊन आली होती, आमचा काढायला जरा वेळ आहे थोडासा. तर तिने ह्याच्यात आणि ह्याच्यात किती फरक आहे बघा. हे एकदम व्हाईट आहे आपला असाच, आणि हा बघा किती देशी लसूण आहे मस्त एकदम. मंडळी शेतातली बटाटे अक्कांनी लावली होती, तर किती छान आलेले आहेत बघा, एकदम मस्त. तर ते घेऊन आली बटाटे पण. तर बटाटे पण विकत आणायची गरज नाही आहे. तर मस्त बटाटे आहेत बघा. मंडळी गावाकडनं अंडे आणलेत, तर आका स्वच्छ धुवून ठेवते अंडी, स्वच्छ धुवून फ्रीजमध्ये ठेवणार. तिकडे पण आहेत. तर हे गावठी कोंबडीचे अंडे आहेत बरं का, खूप खायला टेस्टी लागतात. काचं चाललं लगेचच काम, बसत नाही कुठं बी आले तरी. कोथिंबीर आणली साहेबांनी, एकदम फ्रेश मिळाली, तर ते लागले साफ करायला. मंडळी हे घरी केलेला आहे मसाला, मी आणलाय गावाकडून. काळा मसाला असतो तो सोलापुरी मसाला. आणि इकडे हळद पण आहे, हळद पण ते घरीच दळून आणलेली, तर बनवून देतात असं हळद वगैरे, तर ते पण आणलेली मी. एकदम छान आहे बघा हळद पण, आणि मसाला पण खूप छान आहे, तिखट झणझणीत एकदम. उडदाची डाळ घरीच केली आकाने, तर थोडंसं आहे काळं, ते काढून टाकायचं आहे आता, ते आल्यावर निवडणार. तर मस्त झालेली ते पण छान झालेली. आता वर्षभर जाईल मला ही उडदाची डाळ. ते
माझी मामी बी माझी.
हे कसे
मामीची पप्पी घेते गीतांजली आणि रणजित आत्ता आले.
बरं का?
बरं
पाय इकडे या ना.
आले इकडे क्रिशू आलाय बघा, इकडे क्रिशूची मस्ती.
या
जा ना अक्काला पप्पी दे.
फटके देते जरा.
चल चल ना.
पप्पी आणि झप्पी दे चल. पप्पीन झप्पी दे अक्काला, पप्पीन झप्पी.
देतोय देतोय, येते त्याला द्यायला.
जास्त सुटलंय का?
थोडं हाय.
<laughs> कसं असतंय?
अगं माझं सोनू ग बाय.
घेतलंच
झप्पी दे झप्पी.
जेवला का? जेवला का? हा
क्रिशू झप्पी दे झप्पी.
रणजित.
बघ माझा बाबू.
ते कसं बघताय तिकडनं, ये.
येड.
असं आवडतं. खाल्लंय का काय त्यांनी?
काय माहिती खाल्लं का उसने?
कोणी?
क्रिशू मामाला कसं करतो तू? मामा गप कसा करतो, कसा करतो?
तो आता जरा सुधरी.
दे दे पिलू, दे पप्पी दे, दे पप्पी दे, पप्पी दे.
दे.
आ आणि झप्पी झप्पी झप्पी.
अगं माझं सोनू.
सांग कसं लागतंय?
छान छान. अयो,
वा, छान छान म्हणतंय.
असं करतंय.
आका नजर काढते क्रिशूची. वाव वाव, thank you म्हण, thank you म्हण आकाला, thank you म्हण क्रिशू म्हण.
संपू तेल्याची.
<laughs>